गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन घटक शिकणार आहोत आणि हा घटक आपल्याला इथून पुढच्या नंतरच्या सगळ्या परीक्षांना उपयुक्त आहे. सगळ्या परीक्षा, कुठली परीक्षा असो, शिष्यवृत्ती, नवोदय, TET, तलाठी, काय असतील त्या सगळ्या परीक्षांना उपयुक्त आहे, अगदी MPSC, UPSC पर्यंत. ओके, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे संख्येचे विभाजक किंवा त्याला म्हणतात अवयव. संख्येचे विभाजक किंवा अवयव म्हणजे काय, एक संख्या तुम्हाला दिलेली समजा 15, याचे अवयव पाडायचे किंवा याचे विभाजक बघायचे, म्हणजे याला कोणकोणत्या संख्येने भाग जातो किंवा ही संख्या <coughs> कोणकोणत्या पाड्यामध्ये येते. त्याचा पहिला मुद्दा काय, कोणकोणत्या संख्येने याला भाग जातो, आणि नंतरचा मुद्दा याचाच अर्थ ही संख्या कोणकोणत्या पाड्यात येते. आले लक्षात? ओके, आता एक वैशिष्ट्यपूर्ण बाब अशी सांगतो. पहिली, प्रत्येक संख्येला कोणती संख्या असो, प्रत्येक संख्येला, यात काही नियम पण आपण पाहणार आहोत. प्रत्येक संख्येला एकने भाग जातोच, एकने भाग जातो. ठीक आहे, एक हा जो अंक आहे ना, या एकने कोणत्याही संख्येला भाग जातो, त्याच्यामुळं प्रत्येक संख्येचा नैसर्गिक विभाजक एक आहेच. ठीक आहे, म्हणजे 15चे जर अवयव पाडायचे म्हटले तर 15 गुणिले 15 किती होईल, बरोबर, एकने निश्चय भाग जाईल. म्हणजे याचा जो अवयव आहे हा 15चा अवयव एक आहे. ठीक आहे, 15चा अवयव एक आहे. अजून कोण असेल, अजून कोणत्या पाड्यात आहेत 15, तुम्ही विचार करायचा आहे. 5च्या पाड्यात सुद्धा आहेत 15, म्हणजे 5ने पण भाग जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर कोणत्या पाड्यात आहेत, 3च्या पाड्यात आहेत का? हो, 3च्या पण पाड्यात आहेत. अजून स्वतः 15च्या पाड्यात सुद्धा आहेत. आले लक्षात? म्हणजे 1, 5, 3 आणि 15 हे काय आहेत माहिती का, हे या 15 या संख्येचे अवयव आहेत. काय आहेत? अवयव. ओके, हा मुद्दा मी तुम्हाला अजून परत सविस्तर समजून सांगणार आहे. आधी फक्त सुरुवात करू, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे 15 या संख्येचे हे काय आहेत, अवयव आहेत. मग याच्यामध्ये 1, 5, 3, 7, 15 हे अवयव. ठीक आहे, आता इथं आपण बघितलं की 1 या संख्येचे, ओके, एक हा सगळ्या संस्थेचा अवयव आहे, सगळ्या संख्यांचा अवयव. ठीक आहे, म्हणजे आता 24चे अवयव आपण समजावून घेऊ. बघा, 24चा अवयव 1 असणार. आणखी आता लहान संख्यांपासून पुढे जायची सवय लावा, लहान संख्येपासून अवयव काढा. 2च्या पाड्याने 24ला भाग जातो का 2ने? हो जातो. 2ने सुद्धा 24ला पूर्ण भाग जातो. कसा भाग देऊन दाखवतो. बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही 4, जातो भाग, 12 येतात, बरोबर. म्हणजे हा भाग जातो. ठीक आहे, निशेष भाग जातो. पुढे अजून 3च्या पाड्यात आहेत का 24? 3 8 24, हो, म्हणजे 3 सुद्धा आहे अवयव. त्याच्यानंतर 4च्या पाड्यात आहे का? हो, 4 सक 24. त्याच्यानंतर 6च्या पाड्यात आहेत का? 5च्या पाड्यात आहे का 24? नाही. 6च्या पाड्यात हो, 6वी आहे, 6 चौक 24. 7च्या पाड्यात आहे का? नाही. 7च्या पाड्यात आहे का? नाही. 8च्या पाड्यात आहे का? हो, 8च्या पाड्यात सुद्धा आहे, 8 त्रिक 24. पुन्हा 12च्या पाड्यात आहे का? 12 दुने 24, हो. अजून 24च्या पाड्यात स्वतः आहे. म्हणजे एका संख्येच्या अवयवामध्ये ती मूळ संख्या 24 आणि 1 हे निश्चित अवयव असतात. या संख्येत सुद्धा बघा 1 आणि 15, 1 ही संख्या असतेच आणि स्वतः ती एक संख्या हे अवयव असतात, बरोबर. हे दोन अवयव आहेत, कारण 1 ने भाग जाणार, 15 ने भाग जाणारच. 24ला सुद्धा 1 ने भाग जाणार आणि 24 ने भाग जाणार. म्हणजे 15चे आपण अवयव काढले 1 3 5 15, याचे अवयव काढले 1 2 3 4 6 8 12 14 24. ठीक आहे, दोन संख्यांचे आपण अवयव काढले, आले लक्षात. आता आपण पुढचा मुद्दा समजावून घेऊ. चला पुढचा मुद्दा बघू. बघा आपल्या समोर आता एक उदाहरण दिलेलं आहे. संख्या आहे 30 आणि तिचे अवयव किंवा विभाजक सांगा. काय सांगायचे? अवयव किंवा विभाजक. आता ह्याचा अर्थ काय झाला? 30 या संख्येला कोणत्या संख्येने निशेष भाग जातो? बघा मी काय शब्द वापरतोय, निशेष भाग जातो. ठीक आहे, कोणत्या संख्येने भाग जातो? आता आपण एक नियम तर बघितला की एकने प्रत्येक संख्येला भाग जातो, एकने प्रत्येक संख्येला भाग जातो म्हणजे एक आहेच. दुसरी गोष्ट, स्वतः ती संख्या, स्वतः ती संख्या हा अवयव आहेच, बरोबर आहे. दोन गोष्टी झाल्या. पहिलं, एकने 30ला भाग जातोच. नंतर दोन, स्वतः त्या संख्येने भाग जातो म्हणजे एक हा तिचा अवयव आहेच. त्याच्यानंतर जे असतील ते, पण 30 मी शेवटचा लिहून ठेवतो म्हणजे 1 आणि 30 हे तिचे अवयव झाले. पुढे बघा 30 कोणकोणत्या पाड्यात आहे? लहान संख्येपासून सुरू करा. 2 ने भाग जातो का? हो. का जातो? आता तुम्ही ज्यावेळी का जातो हा प्रश्न विचाराल ना, त्यावेळी तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या आठवल्या पाहिजेत. काय आठवल्या पाहिजेत? विभाज्यतेच्या कसोट्या. म्हणजे आपण 2ची कसोटी बघितली. 2च्या कसोटीत काय सांगितलेलं आहे? ज्या अंकाच्या शेवटच्या स्थानी एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 हे अंक आहेत त्याला 2 ने भाग जातो. कळलं? म्हणजे इथं 30च्या जागेवर शेवटी आहे 2, म्हणजे याला 2 ने भाग जाणार. ओके, आलं लक्षात? म्हणजे आपण एक एक कसोटीनुसार आता घटक काढू. मग 30चा अवयव 1 झाला, 2 झाला, 3 ने भाग जातो का? हो, 3च्या पाड्यातच आहे, 3 10 30. ओके, त्याच्यानंतर 4च्या पाड्यात आहे का? नाही. 5च्या पाड्यात हो, 5 सक 30. 6च्या पाड्यात आहे का? हो, 6 पंचे 30. अजून 7च्या पाड्यात नाही, 8च्या पाड्यात नाही, 9च्या नाही, 10च्या हो, 10 त्रिक 30, बरोबर आहे. 15च्या पाड्यात आहे का? 15 दुने 30, बरोबर. आणि शेवटी 30च्या पाड्यात 30ने स्वतः भाग जातोच. आलं लक्षात? म्हणजे आपण हे अवयव याचे आता शोधलेले आहेत, बरोबर. बघा एवढे अवयव आहेत, 2 1 2 3 4 सॉरी 3 5 6 10 15 आणि 30, एवढे 30चे अवयव आहेत. आले लक्षात? हे अवयव काढले. आता हे कसे काढायचे ते पण तुम्हाला सांगतो. अवयव काढणे म्हणजे काय करणे आणि कशा पद्धतीने जायचं ते सुद्धा आपण लक्षात घ्यायचं आहे. बघा आता आपण एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळत आहोत. अवयव काढायचे म्हणजे काय करायचं. आता इथं 30 ची संख्या घेतली आपण, ओके. आता आपल्याला 30 चे अवयव पाडायचे. ह्याच्यातले हे सगळे अवयव तुम्हाला इथं दिसतील आता. हा, सगळे अवयव तुम्हाला इथं दिसतील. बघायचं आता सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? 2. 2 ने भाग द्यायला सुरुवात करा. 2 ने भाग द्या. बघा बे एक बे, 2 याच्यातनं गेला एकाला हातचा, किती राहिले? 10. बे पंचे 10, बरोबर आहे. आले. त्याच्यानंतर परत आता या 15ला 2 ने भाग जातो का? 15ला 2 ने भाग जातो. 15 2च्या पाड्यात आहेत का? नाही. निश्चय भाग जाणारी संख्या बघा 3. बघा 3 5 15, 5 आहे. आता या 5ला भाग जातो का? 2 ने 3 ने 4 ने नाही, मग त्याला 5 नेच भाग जातो. 5 1 5, 1 1 1. ठीक आहे. बघा आता अवयव, हे अवयव तुम्हाला इकडे दिसतील. 1 हा अवयव आहे का? हो आहे. 5 हा अवयव आहे का? हो आहे. 3 हा अवयव आहे का? हो आहे. 2 हा अवयव आहे का? यस. म्हणजे एवढे अवयव आपण इकडून काढले, बरोबर आहे. आता आणखी गंमत सांगतो, लक्षात घ्या. मी काय म्हटलंय, गंमतच म्हटले त्याला. ओके. बघा बरं, आता आपल्याला आणखी एक मुद्दा समजावून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही इथं बघा, इथले या संख्यांकडे लक्ष द्या. मी काय सांगतो, 2 आणि 3 कडे बघा. ह्याच्यामध्ये ह्या दोनचा फोड केली तर काय होतं? 5ची 5 गुणिले 2 आले का? हे अवयवात आहेत का? हो आहेत. ह्या 15ची फोड करा, 3 गुणिले 5 आहेत का? हे या अवयव आहेत का? हो. म्हणजे हे 10 आणि 15 सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे 10 जर आहेत, 10 गुणिले 3, हा 10 इथं पण आहे, हा 3 इथं पण आहे, म्हणजे हे सुद्धा आहेत. याचा अर्थ काय होतो, हे जे मूलभूत अवयव आपण पाडले ना छोटे लहान, ह्याच्यापासूनच सगळ्या संख्या तयार होतात. हे चांगले विभाजक आहेत, हे याचे मूलभूत अवयव आहेत. कळलं का तुम्हाला? 30 चे विभाजक हे एवढे पडतात, समजले? आता पुढची आणखी एक संख्या घेऊ आणि अवयवांची मांडणी किंवा विभाजन समजावून घेऊ. चला.
आपण संख्यांचे विभाजक पाहत आहोत आणि त्या विभाजकामध्ये विभाजक किंवा अवयव, ह्या अवयव म्हणजे काय? आता इथं 50 हा प्रश्न दिलेला आहे, संख्या दिली आपल्याला, 50चे विभाजक किंवा अवयव सांगा. याचा अर्थ 50ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो हे पाहायचं आपल्याला. पहिली संख्या 1ने तर सगळ्या संख्येला भाग जातो, त्याच्यामुळे 1 हा तिचा नैसर्गिक अवयव. दुसरा शेवटी ती स्वतः ती संख्या म्हणजे 50 हा एक अवयव आहे. आता आणखी 50ला कशाने भाग जातो ते सांगा. आणखी कशाने भाग जातो? 2ने भाग जातो का? हो, 2ने जातो. कारण इथं काय आहे, एकक स्थानी 2 4 6 0 2 4 6 पैकी म्हणजे 2ने जातो. 3ने जातो का 50ला? नाही. 3च्या पाड्यात आहे का? नाही. 4च्या पाड्यात आहे का? 4ने संख्येला भाग जाईल का? जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. भागाकार करून बघायचा, शंका वाटली ना भागाकार करून बघायचा. हे बघा इथं 40 लिहिलेत, 50 लिहिलेत, 50 भागिले 4 पहा बरं होतोय का? हा भागाकार तुम्ही करायचा आहे, ठीक आहे. हा आता याच्यात पुढचा अंक पाहू. 5ने भाग जातो का? हो, 5ने भाग जातो. 5 10 50. 10ने भाग जातो का? हो जातो. हा त्याच्यानंतर आणखी 15, 15ने भाग जातो का? नाही. 15च्या पाड्यात आहेत का? नाही. मग 20च्या पाड्यात? नाही. मग 25च्या पाड्यात? हो आहेत, बरोबर आहे की नाही? 25च्या पाड्यात, त्याच्यानंतर 50. ठीक आहे. आता आपण हे जे अवयव काढलेत ना हे तिकडं उभ्या मांडणीत काढून बघू. ही मांडणी आपल्याला समजून घ्यायची आणि तिच्यातच करायचा, कारण याच्यानंतर आपल्याला मूलभूत अवयव पाडायला त्याची खूप मदत होईल. ठीक आहे, कसे पाडायचे मी ते सांगतो तुम्हाला उभ्या मांडणीत. बघा इथे मी आता 50 लिहिलेत. आता काय करायचं, सुरुवात करताना लहानात लहान संख्येने याला भाग द्या. लहानात लहान संख्येने, 1 सोडून लहान 2. ठीक आहे, 2ने भाग देऊ. बेदुनी 4, एक आला हातचा, तो हातचा इकडे दिला, हा 0 झाला. किती झाले? बेपंचे नाही, एक मिनिट, बेदुनी 4. ठीक आहे, बरोबर. हा एक आला हातचा, आता इथं हा झाले 10, म्हणजे बेपंचे, या 10ला 2ने भाग दिला तर बेपंचे 10. पुढे याला 3ने भाग जातो का? आता या 25ला 3ने भाग जातो का? 2ने जातो का? 2ने जात नाही, कारण इथे एकक स्थानी सम संख्या नाही. मग 3ने भाग जातो का? बघा बेरीज करून 3ची कसोटी काय सांगते आपल्याला? भाग जाण्यासाठी आपण कसोटी पाहिल्या. 2ची कसोटी काय? एकक स्थानी 0 2 4 6 8 पैकी असेल तर 2ने भाग जातो. 3ची कसोटी काय सांगते? ज्या संख्येतील अंकांची बेरीज करा, म्हणजे बघा मी काय सांगतो, इथं 25 आहे, या दोघांची बेरीज करा दोन्ही अंकांची, किती होईल? 7. 7ला 3ने भाग जातो का? 7 हा 3च्या पाड्यात आहे का? नाही, म्हणजे हिला भाग जाणार नाही 3. मग आता इथं 5ची कसोटी बघा. 5ची कसोटी काय सांगते? ज्या अंकाच्या एकक स्थानी 0 किंवा 5 आहे त्याला 5ने भाग जातो.
मग इथं आहे का? हो आहे, कारण हे विभाजक आणि अवयव पाडताना तुम्हाला पाढे तरी पाठ असायला हवेत किंवा कसोट्या माहीत असायला हवेत, आणि दोन्ही असल्या तर व्हेरी गुड. आपण कसोट्यांचा भाग केलेला आहे, प्रत्येक कसोटीचा आपण स्वतंत्र भाग दिला आहे, 2ची कसोटी, 3ची कसोटी, 5ची, ते परत बघा, हा घटक आणखी सोपा जाईल आणि त्याची मदत होईल. आता याला भाग, हा 5च्या पाड्यात आहे म्हणून 5 5 भाग देऊन बघू, 5 5 25 आणि स्वतः 5ला 5नेच भाग द्या, 5 1 5. बघा आता आपण काय केलंय, आपण काही अवयव काढलेले आहेत. आता हे अवयव आपण आधीच्या काढलेल्या अवयवांशी मॅच करून बघू. ओके, बघा आता काय आलंय, मी इथं अवयव लिहितो, गुणाकाराच्या स्वरूपात लिहितो, 2 गुणिले 5 गुणिले 5 हेच आहे ना, गुणिले 1 हेच आहेत का, 2 घेतला घेतला, 5 घेतलाय यस घेतला, हा 5 घेतला घेतला आणि हा 1 घेतला. याचा गुणाकार केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 50च यायला पाहिजे. हे अवयव म्हणजेच गुणाकार रूपात मांडणी केलेली हीच संख्या आहे. करून बघा, 5 दुनी 10, 10 5 50, 50 1 50 आले का 50 आले. काय केलं, 2 5 दुनी 10 आणि ते 10ला गुणले 5, 10 5 50. समजले? म्हणजे आपण अवयव दोन्ही पद्धतीने पाडले. आणखी एक उदाहरण घेऊ आणि परत अवयव पाडून घेऊ, कारण हा घटक आपण पूर्ण समजावूनच घेऊ. ठीक आहे, चला बघा समोर लक्ष द्यायचंय. आपण एक संख्या घेतलेली आहे 90, 90 या संख्येचे अवयव काढायचे आहेत. ठीक आहे, हा बघा आता 90ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो. आता मोठी संख्या असेल तर आपण उभ्या मांडणीने अवयव काढू. ठीक आहे, बघा उभी मांडणी 90. आता काय सांगितलेलं आहे आपण, काय ठरवलंय, लहानात लहान संख्येने भाग द्यायला सुरुवात करा. लहान संख्या 2 घ्या आधी, 2 ने भाग जातो का याला? हो जातो, कारण त्याच्या एकक स्थानी 0 आहे. द्या भाग, बेचोक 8चा भाग जातो, इकडचा बेचोक 8, 8 वजा केले 1 आला, हा वरती गेला 10, बे पंचे 10, या 10ला भाग गेला 5चा. ठीक आहे, बरोबर. आता याचा विचार करा, ह्याला 2 ने भाग जातो का? नाही. 45ला 2 ने भाग जातो का? नाही, कारण 2ला भाग कोणत्या संख्येने जातो, जिथं 0 2 4 6 8 ह्याच्यापैकी अंक एकक स्थानी हा आहे का? नाही. मग याला 3 ने भाग द्या, आधी 2 ने देऊन बघायचा, त्याच्यानंतर 3 ने द्यायचा. 3ची बेरीज आहे, 3ची कसोटी काय सांगते, दोन्ही अंकांची बेरीज करा, 4 आणि 5 किती झाले 9. बघा इथं करतोय, 4 अधिक 5 किती झाले 9. 9ला 3 ने भाग जातो का? हो, म्हणून याला 3 ने भाग जाणार. मग 3 ने भाग देऊन बघा, 3 1 3, एकाला हातचा हा 1 आणि इकडचे 5 झाले 15, 3 5 15, बरोबर. मग आता 15ला कोणत्या संख्येने भाग जातो, 3 ने जातो का? 5 आणि 1 6, हो यांची बेरीज 6 येते, कारण 6ला 6 3च्या पाड्यात आहे म्हणून 3 ने भाग जातो. बघा 3 ने भाग द्या, 3 5 15, आता 5ला 2नी जात नाही, 3नी जात नाही, ह्याला डायरेक्ट 5ला 5ने भाग द्या. 5 1 5, 1 1 1. बघा आता आपण अवयव काढलेले आहेत. ठीक आहे, मग आता आपण ह्या अवयवांवर समजावून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. हे अवयव मी असेच ठेवतो. आपण 90ला कशा कशाने भाग जातो आधी ते काढून घेऊ. 2ने भाग जातो जातो, बर 1ने जाणार, 2 हा 90चा अवयव असू शकतो का? 2ने जाईल का भाग? निशेष. हा ठीक आहे. आता इथले अवयव लिहू. 2 आहे, ओके. 3 आहे का? हो, 3ने पण जाईल. त्याच्यानंतर 5 आहे का? हो. हे जे अवयव आहेत ना इथं 1 2 3, हे काय 1 2 3 5 घेतलेत, बरोबर आहे. आणखी काही मोठ्या संख्येमध्ये आहेत त्यांच्या संख्या लिहून बघू. 15च्या पाड्यात आहे का? हो, 15 सक 90 आहे. मग जर 15च्या पाड्यात असेल तर 6च्या याने झालं. त्याच्यानंतर 30च्या पाड्यात आहे का? हो, 30च्या पाड्यात सुद्धा आहे. त्याच्यानंतर 10च्या पाड्यात, हो 10च्या पाड्यात पण आहे. एवढे आहेत. आता परत आपल्याला एक महत्वाची गोष्ट समजावून घ्यायची. जे मोठे अवयव आपण पाडलेत त्याचे सुद्धा लहान अवयव पडतात परत. म्हणजे हा 15 आहे, 15चं विभाजन किती होतं? 3 5 15, बरोबर आहे. हा 30 आहे, याचं काय विभाजन होतं? 3 गुणिले 10. आणि ह्या परत 10चं काय विभाजन होतं? 3 गुणिले 5 गुणिले 2. म्हणजे छोट्यात छोटे अवयव हेच निघणार आहेत, हेच निघणार. ओके, म्हणजे हे जे लहान अवयव आहेत ना 1 2 3 4 5 हे कायम होतात. आता इथं आपण मोठा अवयव घेतला 15, 15ला जर आपण 3 ने गुणलं तर किती होतं? 15 त्रिक 45, आणि तोच 90च्या पाड्यात हे बघा इकडे येतो तो बरोबर. म्हणजे हे तुम्ही असे 15 गुणिले 3 केलं तरी 45 येणार आहे वरती. 5 त्रिक 15 केलं, 15ला गुणिले 3 तरी 45 येणार आहे, आणि 45 गुणिले 2 केलं तरी ते येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने बघा 45 गुणिले 2 90, 15 त्रिक 45, पुन्हा 45 गुणिले परत 2, 3 5 15, 15 त्रिक 45, 45 गुणिले 2 15. आलं लक्षात? गुणाकाराच्या स्वरूपात कसे मांडत गेले तरी त्याचं उत्तर अवयव विभाजक निघतात. समजले तुम्हाला विभाजक? ओके. याच्याबद्दलचे काही नियम जे जाणून घेतले ते आपण लिहून काढू. ठीक आहे, चला. तर आपण 90चे अवयव बघितले, आता आपण 120चे अवयव बघू. ठीक आहे, आणखी एक पुढचं उदाहरण घेऊ आणि त्याचे अवयव पाडू. एकदा आपल्याला अवयव पाडण्याची कन्सेप्ट लक्षात आली, ठीक आहे, 120चे विभाजक की आपल्या पुढच्या बऱ्याच गोष्टी सोप्या होतील. विभाजक किंवा अवयव, ठीक आहे, 120चे विभाजक किंवा अवयव. आता आपण तिकडच्या पद्धतीने पाडू आधी. ही पद्धतीने हीच आपल्याला थोडी महत्वाची ठरेल पुढे सगळ्याच कामाला. 120 घेतलाय, ओके, भागाकाराचीच पद्धत आहे उभ्या मांडणीमध्ये. मग आता 120ला काय ठरलंय, सगळ्यात लहान संख्येपासून भाग द्यायला सुरुवात करा. मग दोन्ही भाग द्या. चला, एकाचा विचार करण्यापेक्षा दोन्हीचा विचार करा. ह्या दोघांचा विचार केला तर बेसाई 12 आणि 0 0 तसाच. ठीक आहे, ओके. आता परत याला दोन्ही भाग जातो का? हो जातो, दोन्ही भाग पुन्हा जातो. ठीक आहे, मग परत द्या बेचा पाडा. बघा बेत्रिक 6 0, पुन्हा याला जातो का? हो जातो, पुन्हा दोनचा द्या, कारण जिथं जोपर्यंत दशक स्थानी 0 अंक आहे तोपर्यंत दोन्ही भाग जाईल. मग आता बे एक बे आणि हा इथला याच्यातून 2 वाजा जाता एक आला, म्हणजे इथं झाले 10, मग 10ला बे पंचे 10. ठीक आहे, आता 15, 15ला दोन्ही भाग जातो का? नाही. मग 15ला त्याच्या वरच्या संख्येने भागा, 3 5 15 आले. परत 5ला 5 1 5, 1 1 1, म्हणजे हे झाले 120 चे अवयव. आता मी इथं ते गुणाकार स्वरूपात मांडतो आणि त्याचा आपण गुणाकार करून बघू. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5. बघा बरं, 1 2 3 1 2 3 3 5 3 5. ठीक आहे, <clears throat> याचं 120 होतात का बघू. बघा 4 काय झालं, बेदुनी 4, हा 4 दुनी 8, 8 त्रिक 24 आणि 24 गुणिले 5 करा, 24 गुणिले 5 120. हे काय 4 पंचे 20, 2 आले 800, 4 दुनी 5 दुनी 10, 10 आणि 2 12, आले 120. म्हणजे हे झाले 120 चे अवयव. आलं लक्षात? 120 चे उभ्या पद्धतीने पाडलेले अवयव समजले. मग आजच्या घटकामध्ये आपण 120 चे अवयव समजून घेतले. आता ह्याच्याबद्दलचे काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर पहिला मुद्दा असा आहे, आपण शेवटी आहोत घटकाच्या, मात्र घटकाचे महत्त्वाचे मुद्दे आपल्याला समजावून घ्यायचे. बघा बघा, आता आपण एवढ्या समजून घेतलेल्या घटकावरनं दोन मुद्दे आहेत ते मी इथं काढतोय, इथं लिहिलेले आहेत. कोणत्याही संख्येच्या विभाजकांची संख्या मर्यादित असते. कोणत्याही संख्येच्या विभाजकांची संख्या मर्यादित असते म्हणजे काय, एखाद्या संख्येला ठराविकच अवयव असतात, त्यापेक्षा जास्त नसतात. ठीक आहे, काय मुद्दा आहे बघा, 15 एक संख्या आहे, 15चे अवयव पहा बरं, तिला 10 15 20 एवढे अवयव होतील का? नाही होणार. 15चे अवयव कोणते होतील? 1 3 5 आणि स्वतः 15, बरोबर. ह्याच्यापेक्षा वेगळ्या संख्यांनी भाग जाईल का 15ला? नाही जाणार. म्हणजे ही जी संख्या आहे विभाजकांची ही मर्यादित असते. आलं लक्षात? विभाजकांची संख्या मर्यादित असते. पुन्हा आणखी एक गोष्ट, विभाज्य जी संख्या आहे ती विभाजकांच्या पटीत असते. म्हणजे ही जी 15 आहे ना, ही 15 ही यांच्या पटीत आहे, यांच्या पटीत आहे. पटीत असणे म्हणजे काय, हे विधान लक्षात घ्या. पटीत असणे म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं, त्यांच्या पाढ्यात आहे.
कारण पाढा हा पटीत वाढतो. पाढा काय होतो? पटीत वाढतो. 2ची दुप्पट किती? 4. 4ची दुप्पट किती? 8. 8ची दुप्पट किती? 16. म्हणजे हे दुपटीच्या पटीत आहे. मग 2ची तिप्पट किती? 6. 2ची चौपट किती? 8. 2ची पाचपट किती? 10. तसं 15 हे 5 हे पटीत आहेत. 15 ही किती आहे? 3ची पाचपट किती आहे? 3ची पाचपट 15. ही 3ची पाचपट 15 म्हणजे ही संख्या पटीत असते. आला लक्षात पुढचा मुद्दा? ठीक आहे. आता शेवटचा मुद्दा आपण बघू. 15 ही संख्या, या संख्या पटीत असतात. आता एक सहमूळ संख्या आपल्याला समजून घ्यायची आणि मग पुढच्या भागात बघू. सहमूळ संख्या म्हणजे काय बघा. सहमूळ संख्या आता इथं असं आहे, 16 आणि 17 या दोन संख्या लिहिल्यात मी तुमच्या पुढे. 16 आणि संख्या 16 आणि 17 प्रत्येक येणाऱ्या ज्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. आता दुसरी लिहितो समजा 19 आणि 20, पुढे लिहिले 24 आणि 25. ठीक आहे. म्हणजे ह्या क्रमाने चालल्यात, एक एक वाढली, बरोबर. या दोघांमध्ये एकची वाढ आहे, ही क्रमगत आहे. या दोघांमध्ये एकची वाढ आहे, ही क्रमगत आहे. या दोघांमध्ये एकची वाढ आहे, ही क्रमगत आहे. क्रमाने वाढत चालल्यात. यांच्यामध्ये एकच मुद्दा असतो, ह्या संख्येला भाग एक हा यांचा कॉमन विभाजक असतो, बरोबर आहे. या दोघांना एकने भाग जाणार आहे, ह्या दोघांना एकने भाग जाणार आहे, ह्या दोघांना एकने भाग जाणार आहे. अशा ज्या संख्या आहेत ज्यांना फक्त एकने भाग जातो त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. काय म्हणतात? त्या संख्येला त्याच संख्येने आणि आणखी एका संख्येने एकने, ह्या जेव्हा एक एक संख्येने वाढत <clears throat> एक एक संख्येने भाग जातो त्याला म्हणतात सहमूळ संख्या. काय म्हणतात? सहमूळ संख्या. क्रमगत संख्यांची, ज्या सगळ्या क्रमगत संख्या आहेत ना, क्रमवार संख्या, यांच्या जोड्या असतात. त्या जोड्यांमध्ये एकचा फरक असतो. या क्रमगत एक एकने वाढत जातात, एकचा फरक आहे या क्रमगत संख्यांचा आणि त्यांना एकनेच भाग जातो, म्हणजे एक हा त्यांचा विभाजक आहे, विभाजक आहे. आणि तो कसा आहे? सामायिक आहे. तो कसा आहे? सामायिक आहे. कळलंय? सामायिक विभाजक आहे. आता आपण त्याच मुद्द्यावर आलो. सगळ्या संख्यांचे आपण अवयव काढले, विभाजक काढले आणि त्याच्यात आपण हे समजून घेतलं की एकने प्रत्येक संख्येला भाग जातो आणि अशा जोडून येणाऱ्या संख्यांना क्रमवार संख्या म्हणतात, त्यांना एकने भाग जातो, त्याच्यामुळे यांना सहमूळ संख्या म्हणतात. आलं लक्षात? पूर्ण विभाजक आणि अवयव आपण समजून घेतले, अवयव काढले, अवयव उभ्या मांडणीत काढले. याच्यावरनं पुढच्या भागात आपण लसावी आणि मसावी समजून घेणार आहोत. ठीक आहे. विभाजकाची मांडणी होती, शेवटच्या टप्प्यात आपण सहमूळ संख्या समजून घेतली. ओके. घटक थोडासा मोठा होता पण पूर्ण बघितला असेल, काही अडचण असेल तर परत एकदा बघा, उदाहरण सोडवा आणि आवडला असेल तर त्याला लाईक करा. ओके, आता थांबतोय. Good day, bye.